आज दसरा 2 तारीख असल्या कारणानं घरापासून 200-500 मीटरवर गड्ड्याचं पाणी साचलं असल्या कारणाने चार जण ट्रॅक्टर धुण्यासाठी गेले, त्यांचं बुडून पाण्यात मृत्यू झाला.
ट्रॅक्टर धुण्याला पोरं गेलते. मृत्यू झाला.
ही घटना कशी उघडकीस आली?
घटना झाल्याच्या नंतर ते त्यांचे घरचे म्हणे ट्रॅक्टर धुण्यासाठी मुलं गेलेले अजूनपर्यंत आले का बरं नाही, तर मग त्यांचे वडील, भाऊ, मामा हे बघण्यासाठी गेले.
ते म्हणलं आजोबा गेले.
ते बघण्यानंतर त्यांना वरती पाण्यात चपला दिसल्या, तर ते चपला पाहून ते पाण्यात उडी घेतली त्यांनी. मग ते दोन जणं त्यांना सापडले, ते काढले त्यांनी.
आजूबाजूला फोन केले मग.
नंतर आजूबाजूला पब्लिक जमा झाली, परत अजून 2 जणं काढून घाटी रुग्णालयामध्ये दाखल केले.
म्हणजे टोटल ज्या चार जणांचं.
टोटल 4 जण होते.
हा परिसर हा सरकारी गायरानचा परिसर आहे. या परिसरामध्ये अवैध उत्खनन करून मुरमाची मोठ्या प्रमाणात चोरी झालेली आहे आणि त्या चोरीच्या मुरमातून जे खड्डे झालेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आणि याच खड्ड्याच्या जवळच एक वस्ती आहे, त्या वस्तीवरील 3 मुलं आणि एक तरुण असे 4 जण ट्रॅक्टर धुण्यासाठी आले होते. ट्रॅक्टर धुतल्यानंतर त्यांनी ट्रॅक्टर वर काढलं आणि 3 मुलं पाण्यात आंघोळीसाठी उतरले. दरम्यान जो मोठा मुलगा होता म्हणजे तरुण होता, त्याच्या लक्षात नाही आलं की मुलं पाण्यात गेले, पण त्याच्या जेव्हा लक्षात आलं तर त्यांनी कपड्यासहित त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाणी इतकं खोल होतं की त्यांना त्या पाण्यातून वाचवणं शक्य झालं नाही आणि त्या वाचवण्याच्या गडबडीमध्ये त्या तरुणाचा सुद्धा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही वाळूज परिसरातील सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना आहे.